तर नमस्कार मैत्रिणी, कसे आहात सगळे? बरे का?
नमस्कार नमस्कार नमस्कार. इथं फायटिंग चालू आहे तलवारीनं.
तलवार आहे, तलवार.
तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
मजेत आहे, मजेत आहे.
तर आज नेहाच्या रेसिपीमध्ये मस्त असा गाजराचा हलवा बनवणार आहे माझी पोरगी.
आ जिंदाबाद.
इलेक्शनला उभं राहिल्यासारखं डोकं. तिला म्हणलं थोडंसं काहीतरी शिकवावं, बाकीचं तर शिकवतीच आहे.
येतं सगळं मला येतं.
आता तोंड धुवून आले का?
मग
तर चला आता बघा, दीड किलो गाजर घेतलेत मी, काल आणलेत जाऊन मंडईमधनं. तर आता साली ह्याचं म्हणजे वरचं जरा थोडंसं खराब आहे, ते काढून घ्यायचं, छान असं किसून घ्यायचं आणि मग पुढची रेसिपी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं गाजराचा हलवा बनवणार आहे.
मी बघा किती मोठा गाजर आणलाय. दोन मिनिटामध्ये मी डब्या नेणार आहे म्हणून करायला.
जास्त काय नाही त्याला हे करायचं. हां डबे
डब्या नेणार आहे.
हो का? नालायक लय आगाऊ पोरगी आहे बघा ही आमचे. तर चला मी काय करते आता ह्याच्या साली काढून घेते थोड्या थोड्या आणि खिसून घेते आणि मग पुढची तुम्हाला रेसिपी दाखवते.
माझं निघलं,
जर माझी व्हिडिओ व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
माझं निघलं की
काय हा
बरोबर. हा निघलं माझं. चप्पल चप्पल पिंग पिंग. चॅलेंज करणार का?
चॅलेंज करणार का म्हणजे माझ्या पुढे जाऊ शकते का तू? हाय काय? तर आता मस्त असं खिसून खिसून घ्यायचंय. सकाळपासून काही खाल्लं नाही का तर गाजराचा हलवाच खायचाय आम्हाला. सगळी लावली कामाला, आम्ही तिघं बसलोय आता तिथं गाजराचा हलवा करत.
ए ही ती दे मला दाखवून दे की.
ए नाही नाही, नो चॅलेंज,
नो चिटिंग माझ्या चॅलेंज नाही.
अजिबात नाही. तर चला आता का नाही गाजर आम्ही छान असे खिसून घेतो मस्त, बारीक मोठं बारीक मोठं. लय वेळ लागते गाजराचा हलवा ते करायचं म्हणलं की निदान निदान अर्धा तास तर जाते बघा ह्याच्यात. खिसा खिशी भाजा भाजी शिजवायचं ती <laughs> लय कुटाणं असते ह्याला.
हा शिजवा शिजवी.
तर चला घेतो आम्ही आता खिसून कना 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 ते लका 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 लका.
चांगली चांगली चमकली उमकली लका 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 लका.
अय तुझं काय आहे मध्ये मध्ये काय काढायचंय?
काढायचं मला हे वर उचलायचं.
हो बाजूला, लय शाणी दिसतीस की. हाय का बघा मी एवढं मोठं खिसलंय तर बघा की हो.
One two three. आ
बाई पड की,
मोय मोय झाला. अरे मोय मोय झाला सगळा.
तुझ्यामुळे झाला, तू दाबून ठेवलं सगळं काय.
हा मी
तर चला एवढं मोठं खिसून झालंय, आता एवढंच राहिले, थोडंसंच राहिले. ए तू खिस ग, मी खिसते एवढं.
ती दे मग मला. हो का मी कशी खिसते एवढं एवढं त्याच्यात चमचे लिंबू टिंबू
झालं झालंय आता खिसून. चला पुढची प्रोसेस करायची आपल्याला, लय खेळत बसायचं नाही आपल्याला इथं.
इकडे मी खिसते
झालं दोन मिनिटं.
दे की.
चला आता गाजर तर खिसून झालंय सगळं. तर आपल्याला आता बघा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. तूप टाकलंय मी एक चमचा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया गाजर आणि छान असं म्हणजे आपल्याला भाजून घ्यायचंय बरं का हे. तर मी अगोदर सगळं टाकून घेते आणि मग मिक्स करते. बघा आता ह्याला एक पाच मिनटं जरा थोडंसं भाजून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये आपण दूध ॲड करूया. बघा पाच मिनटं चांगलं मी ह्याला भाजून घेतले बरं का तुपामध्ये. तर आपण आता ह्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध आहे, तर मी ह्याच्यातलं थोडंसं ठेवणार आहे, बाकीचं सगळं ओतणार आहे. आता ह्याला छान मिक्स करून एक दहा पंधरा मिनटं चांगलं शिजवून घेऊया. तर बघा आता छान असं झालंय बघा शिजून. तर आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया विलायची, त्याच्यानंतर साखर,
शंकर.
प्रमाणानुसार साखर टाकायची आणि काजू बदाम. आता ह्याला छान मिक्स करून घेऊया आणि आणखीन एक पाच मिनटं त्याला छान शिजवून घेऊया, कारण साखर आता टाकल्यामुळं लवकर वितळणार नाही आहे का नाही, त्यामुळं एक पाच मिनटं आणखीन छान ह्याला शिजवून घेऊया.
हम्म.
त्याच्यानंतर आपला गाजराचा हलवा रेडी. तर बघा आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. एक नंबर असा मस्त सुगंध सुटलेला आहे. आता मी गॅस करते बंद आणि थोडासा टेस्ट करायसाठी मी घेते. तर बघूया आपण आता कसा झालाय ते. छान असा मस्त गरम आहे गरम आहे गरम आहे. वा वा वा, एकच नंबर, मस्त, एक नंबर झालाय बघा, लय भारी लागतोय. कारण त्याच्यात का नाही जरा थोडंसं तुपाचं प्रमाण मी थोडंसं जास्त टाकले आणि विकतचं तूप असल्यामुळं जरा थोडीशी टेस्ट तुपाची जास्त येत नाही. तुमच्या घरी गावरान तूप असेल तर त्या तुपामध्ये गाजराचा हलवा मस्त भाजून मस्त करा, खूप छान होतो आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही करू शकता आणि तुमची लेकरं आवडीनं खाऊ शकतात. लेकरच काय, तुम्ही सुद्धा चाटून पुसून खाऊ शकता <laughs> आहे की नाही. तर चला नेहाच्या रेसिपीमध्ये ही गाजराच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि पुढची रेसिपी तुम्हाला जर बघायची असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आम्ही घेतो खाऊन आता गाजराचा हलवा आणि तुम्ही सांगा कमेंटमध्ये कसं झालंय ते. चला मग टाटा, बाय बाय.